ज्यांनी अहोरात्र कष्ट घेतलं आणि हा विजयाचा गुलाल तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवला, त्यामुळे सर्वांचे नेते महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सातारा लोकसभेचे प्रभारी आज डॉक्टर Atulbhosale बाबा यांचा सत्कार महाराजांच्या शुभ हस्ते संपन्न होतो. विनंती करतो महाराजांना, आपण हा आभार प्रदर्शन सोहळा या निमित्तानं हा क्षण आमच्यासाठी लाख मोलाचा आहे. बाबांचा सत्कार आणि आभार प्रदर्शन सोहळा या ठिकाणी संपन्न. RanjeetPatil नाना मित्र परिवाराच्या वतीने महाराजांचा सत्कार होतोय. आपण सत्काराच्या नंतर सोहळे घ्यायचे, त्यानंतर मनोगत होते. विनंती करतो आदरणीय बदरराव दादाला, दादा आपण मनोगत व्यक्त करावं. RanjeetPatil मित्र परिवार यांच्या वतीनं महाराजांचा सत्कार सोहळा संपन्न होतोय. सर्व मित्र परिवाराचे धन्यवाद. त्यानंतर दादा मनोगत व्यक्त करतील.
या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मदनदादा, तसेच ज्यांनी मगाशी भिंत लढवली ते प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष VikramPavaskar जी, भरतनाना पाटील, RajendraYadhav, सुनील तात्या काटकर, तसेच जगदीशदादा जगताप, संग्राम बर्गे, तसेच दक्षिणचे अध्यक्ष धनाजी काका, ज्यांनी प्रास्ताविकामध्ये सर्व मांडणी केलेली आहे ते आम्ही त्यांनी नेहमीच प्रवक्ते म्हणतो ते मोहनराव जाधव, कराड शहराचे अध्यक्ष एकनाथ बागडी, आरपीआयचे अध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड, आरपीआय शेतकरी मित्र पक्षाचे सर्व प्रमुख नेते दादा शिंगण, कराड शहरातील सर्व आजी माजी नगरसेवक, मलकापूरचे आजी माजी नगरसेवक आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व आपण बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि मित्र हो, आज या मेळाव्याच्या निमित्तानं सर्वांनी आपल्याला मार्गदर्शन केले की असा एक कणखर बोल नेता जनमानसांच्या विशेषतः तरुणांच्या वरती ठसा उमटवणारा नेता हा आपल्या सातारा लोकसभा मतदारसंघाची नव्यासाठी लाभलेला आहे. आपल्या सर्वांचे हे भाग्य आहे. पक्ष कोणताही असो, गट कोणताही असो, नेतृत्व करणारा जर खमक्या नेता असेल तरच खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचं नेतृत्व, त्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व, त्यांची शान राखायचं काम हे उदयन महाराजांनी करून दाखवलेलं आहे. मतदारसंघातील जनतेच्या अनेक प्रश्नासाठी आक्रमण आक्रमणपणे सडेतोड विचार मांडणारे नेतृत्व, ज्या पद्धतीने आपण मराठीत म्हणतो, ताक उसळल्यानंतर शिवाय लोणी निघत नाही व लोणी कडकल्याशिवाय तूप येत नाही, हे तूप तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या ताटात येण्यासाठी असा आक्रमक ठेचा असावा लागतो. छत्रपतीचे खरे ते वारसदार आहेत, त्यांनी त्यांच्या कार्यातून सिद्ध केलेलं आहे. समाज हे कुटुंब, समाज माझा, मी समाजाचा, हे नातं त्यांनी निर्माण केलं आहे. सर्वसामान्य जनतेचा असा नेता आपलासा वाटतो, असे नेतृत्व जपण्याचे काम तुम्हा आम्हाला यापुढे भविष्यात करण्याचे गरजेचं आहे. आज या सभेच्या निमित्तानं कारवेच्या सभेमध्ये महाराजांचं जे भाषण वक्तव्य झालं होतं ते खऱ्या अर्थानं मी आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. त्यांनी त्या त्या मेळाव्यातच सुरुवात केली होती की दक्षिणच्या मतदारसंघाचं पालकत्व म्हणजे अतुलबाबांच्या निवडणुकीचं महाराज हे पालकत्व घेण्याचा निर्णय त्यांनी कारव्याच्या सभेतून घोषित केला होता. आणि खऱ्या अर्थानं गेले अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये पराभवाची अपेक्षा कधीही तमा न बाळगता अपयश यशाची पायरी समजून अतुलबाबांनी आजपर्यंत कष्ट केलेले आहे. ते अतुल बाबा खऱ्या अर्थानं ह्या व्यासपीठावर आणि समोर असणाऱ्या मनामध्ये त्या भविष्यातल्या येणाऱ्या तीन चार महिन्याच्या निवडणुकीमध्ये उद्यापासून आपण कामाला लागलं पाहिजे. महाराजांचे तर आपल्या पाठीशी आशीर्वाद आहेतच, परंतु काय झालंय, आमचं दाजीबाबा मुंडे सरपंच आहे, दान नवऱ्याचं गीत भावाचं, असं जे प्रत्येक लोकांच्या मध्ये जी भावना तयार झालेली आहे ते दुरुस्त करण्याचं काम सुरेश बाबा असतील, विनू बाबा असतील, आपण सर्व कारखान्याचे सर्व संचालक असतील, बँकेचे सर्व संचालक असतील, हे सर्व मिळून काम चांगले करतायत. बाबा पाच वर्ष रात्रंदिवस कष्ट घेऊन या मतदारसंघाची लढत करण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. तरी देखील आपण म्हणतो की सगळं जेवण चांगलं केलेलं आहे, परंतु जाता जाता मिठाचा खडा टाकण्याचा जो प्रकार अनेक वेळा झालेला आहे तो पूर्ण होता कामा नये याची सत्तेसह दक्षता घेतली पाहिजे.
मगाशी मोरांनी सांगितलं की बाकीच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे वातावरण होतं त्या वातावरणात निश्चितपणे हा सातारा लोकसभा मतदारसंघाचा विजय हा दैदिप्यमान असा विजय आहे. आणि निश्चितपणे या सोशल मीडियाच्या ह्याच्यामध्ये वाक्य येत होतं सारखं की किल्ल्याचे मालक असणाऱ्या बालेकिल्ल्याची भाषा चालवली, किल्ल्याचे मालक असणाऱ्या बालेकिल्ल्याची भाषा चालवली, त्या पद्धतीने लिहित होतं की हा बालेकिल्ला ह्याचा आहे, बालेकिल्ला त्यांचा आहे. पण बालेकिल्ला काय, हा रायगड महाराजांचा आहे. त्यामुळे निश्चितपणे जे उंच उंच आकाशामध्ये बघायला गेले होते त्यांचे पाय या ठिकाणी जमिनीवर आले.